केसांची पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी? सर्वप्रथम केस कोरडे ठेवा. पावसाच्या पाण्यात असे प्रदूषक असतात जे केसांना कमकुवत करू शकतात. म्हणून जर केस ओले झाले तर ते लवकर वाळवा. ओलावा कमी करण्यासाठी छत्री, वॉटरप्रूफ कॅप्स किंवा जलद वाळणारे टॉवेल वापरा. नंबर 2, सौम्य शॅम्पू वापरा. डोक्यांवरील साचलेले साफसफाईचे काम करण्यासाठी सौम्य, सल्फेट मुक्त शॅम्पू वापरा आणि आठवड्यातून 2 ते 3 वेळा धुवा. यामुळे कठोर रसायनामुळे होणारी कोणतीही जळजळ होणार नाही याची खात्री होईल. नंबर 3, केसांना नियमितपणे कंडिशनिंग करा. हवेतील ओलावा केसांना कुरकुरीतपणा आणू शकतो, म्हणून तुमचे केस गुळगुळीत आणि सुरक्षित ठेवण्यासाठी कंडिशनर वापरा. कंडिशनर केसांच्या क्युटिकल्सला गुळगुळीत करते, गुंतणे कमी करते आणि केसांना मजबूत तसेच केसांचे नुकसान होण्यापासून संरक्षण करते. नंबर 4, आठवड्यातून एकदा तेल वापरा. नारळ किंवा बदाम तेलाने हलक्या हाताने तुमच्या टाळूला पोषण देण्यास विसरू नका. यामुळे आर्द्रतेच्या चढ उतारामुळे होणारा कोरडेपणा देखील टाळता येईल. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं, केस सैल बांधा. हे ओल्या केसांमुळे होणारे तुटणे आणि टाळूंचे संक्रमण टाळते. यामुळे हवेचे चांगले परिसंचरण होते, ज्यामुळे केस जलद कोरडे होण्यास मदत होते आणि आर्द्रतेमुळे होणारे बुरशीजन्य संसर्ग आणि कुरळेपणा देखील कमी होतो.